नमस्कार, उमेश घोंगडे BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेले जवळजवळ दीड महिना आपण महाराष्ट्राच्या संपूर्ण सर्व भागामध्ये निवडणुकीची स्थिती, एकूण राजकीय वातावरण, जी काही रणधुमाळी सुरू होती त्याचा आढावा घेत होतो. मतदारसंघात एक आपली टीम होती आणि इथं आपण आखाडा विधानसभेचा या सेगमेंटमध्ये जवळपास पंच्याहत्तरहून अधिक मतदारसंघांचा आढावा पण घेतला. आता प्रचाराला केवळ दोन दिवस उरलेत, वीस तारखेला मतदान आहे. तर या शेवटच्या दोन दिवसाच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती काय आहे, हवा कुणाची आहे, महायुतीची आहे की आघाडीची, असा साधारण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. अविनाशजी, एक दीड महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी आपण जर एक अंदाज घेतला राज्याचा, त्यावेळची परिस्थिती आपण जर आता आठवली तर सगळीकडे वातावरण होतं महाविकास आघाडी सत्तेत येणार. मात्र गेल्या दोन महिन्यामध्ये जी काही एकूण परिस्थिती बदललेली आहे त्या परिस्थितीवरून असं वाटतं की महाविकास आघाडीचं सत्तेत येणं तितकं सोपं दिसत नाही आणि महायुती थोडी प्रगती करताना दिसते आहे. तर तुम्ही तुमच्या नजरेतनं महाराष्ट्राची आत्ताची आजची परिस्थिती काय <clears throat> कशी बघता?
आपण जर पाहिलं तर साधारणतः दोन महिन्यापूर्वीपासून आपण चर्चा करतोय, म्हणजे खऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची चर्चा ही लोकसभेनंतर लगेच सुरू झाली. लोकसभेनंतर चर्चा सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा साहजिकच लोकसभेमध्ये एकतीस जागा मिळाल्या होत्या महाविकास आघाडीला आणि सतरा जागा मिळाल्या होत्या महायुतीला. आणि त्यावेळेस सगळ्यांनी कॅल्क्युलेशन केले होते कुठल्या मतदारसंघांमध्ये किती ठिकाणी लीड आहे आणि साधारणतः एकशे साठ ठिकाणी महाविकास आघाडीला लीड होतं आणि त्याच्या उर्वरित जागांवर महायुतीला लीड होतं. तर त्याच्यामुळे साहजिकच लोकांचा की साधारणतः लोकसभेचा जो कल आहे तो कल हा विधानसभेत पुन्हा राहील का तसा. परंतु झालं कसं की त्यानंतर महाराष्ट्रात खूप घटना घडल्या. सगळ्यात महत्त्वाची घटना जी आहे ती महाराष्ट्रातलं मराठा आंदोलन, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन. आणि मला असं वाटतं की त्या आंदोलनाने महाराष्ट्रातली हवा थोडीशी पालटली आहे. तर या आंदोलनाबाबत बोलताना म्हणजे त्याच्याबद्दल बोलताना मला त्याच्या अगोदर एक सांगायचं आहे की महाराष्ट्रातील निवडणूक, ह्या निवडणुकीतून देवेंद्र फडणवीस यांना वजा करावं अशा पद्धतीचं एक डाव म्हणा, षडयंत्र म्हणा, हे असं काही होतं का याबद्दल आता विचार करण्याची गरज आहे. कारण आपण जेव्हा मनोज जरांगे पाटील यांची सगळी विधानं घेतली, म्हणजे ज्या दिवशी लोकसभेचे निकाल लाग लागले, चार तारखेला निकाल लागले आणि पाच तारखेला मनोज जरांगे यांचं विधान आलं की लोकसभेला जसा इंगा दाखवला आहे तर तसाच इंगा आम्ही विधानसभेला दाखवू. तर हे विधान आल्यानंतर साहजिकच मला असं वाटतं की हा प्रयत्न असा होता की देवेंद्र फडणवीस यांना या राज्याच्या राजकारणातून बाजूला करावं, हे नेतृत्व दुसऱ्या कुणाला तरी द्यावं आणि त्या माध्यमातून म्हणजे आता आपण जर पाहिलं तर म्हणजे ते पुढे आपण येऊच, म्हणजे मी पुढे सांगेलच ते, परंतु देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व बाजूला करावं अशी एक इच्छा होती. आणि भाजपचे जे श्रेष्ठ आहेत म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा, तर यांना अशा पद्धतीचं वाटावं की एक महाराष्ट्रातला एक खूप मोठा जातीय समूह हा भाजपच्यापासून दूर चाललेला आहे आणि तो दूर चाललेला समूह जर आपल्याला आपल्याकडे पुन्हा वळवायचा असेल तर देवेंद्र फडणवीस यांना हटवायला पाहिजे, अशा पद्धतीचं एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला. आपण मनोज जरांगेंची अगदी त्या दिवसापासून ते आचारसंहिता लागल्यानंतर काय म्हणाले, ही सगळी जर आपण एक साधारणतः दहा वक्तव्य जर आपण काढून पाहिली तर मला असं वाटतं की मनोज जरांगे यांचा मुख्य अजेंडा जो होता, म्हणजे मराठा आरक्षणाबद्दल आपण आत्ता काही बोलायला नको, त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही, परंतु त्यानंतरच्या काळात मनोज जरांगे यांचा मुख्य अजेंडा होता की महाराष्ट्राच्या राजकारणातून देवेंद्र फडणवीसांना बाजूला करणं. परंतु एक गोष्ट झाली की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास टाकला. म्हणजे आपण सुद्धा अनेकदा चर्चा केलेल्या आहेत की महाराष्ट्रात म्हणजे त्यावेळेस नवीन मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण होणार, भाजपचं नेतृत्व कोण करणार, परंतु त्यांनी अत्यंत सुज्ञपणे तो निर्णय घेतला आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच हातात ती निवडणूक दिली आणि त्यामुळं त्यानंतरच्या ह्या निर्णयानंतर महाराष्ट्रातलं वातावरण खूप बिघडलं. तर ते कसं बिघडलं ते आता आपण पुढच्या सगळ्या ह्याच्यात बोलूच, परंतु एक गोष्ट मला फक्त सांगायला आवडेल की ही जी निवडणूक आहे, ही संपूर्ण निवडणूक, ही निवडणूक आत्ता या टप्प्यावर आलेली आहे की आत्ता या घडीला म्हणजे आपण जर सगळे सर्वे पाहिले तर महायुतीला एज दिसते. म्हणजे जसं तुम्ही म्हणला की महाविकास आघाडी सत्तेवर येणं अवघड आहे, तर महाविकास आघाडी सत्तेवर येणं अवघड आहे म्हणण्यापेक्षा महायुती सत्तेवर येण्याची शक्यता खूप जास्त वाढलेली.
अगदी खरं आहे. <clears throat> तुम्ही सुरुवातीला म्हटलं तसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं जे नेतृत्व आहे हे नेतृत्वच बाजूला करावं, भाजपानं नवा चेहरा द्यावा. एकूणच देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राच्या भाजपच्या भाजपाचा जो चेहरा आहे तो चेहरा त्यांची जागा दुसरी कोणीतरी घ्यावी, अशा स्वरूपाचं एक षडयंत्र म्हणा किंवा अशा पद्धतीची वक्तव्य सातत्यानं येत होती. अशा पद्धतीत महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण इतकं बिघडवून टाकायचं की भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना असं वाटलं पाहिजे की खरोखरच आपण देवेंद्र फडणवीसांना बदललं पाहिजे. मात्र भाजपचे जे श्रेष्ठी आहेत त्यांनी निश्चितपणे देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच विश्वास दाखवला आणि विरोधकांच्या अनेक प्रयत्नानंतर सुद्धा आज आता शेवटच्या टप्प्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या आणि एकूण महायुतीच्या प्रचाराचं नेतृत्व एका अर्थानं देवेंद्र फडणवीस करतायत. पण आत्ता शेवटच्या प्रचाराचे दोन दिवस शिल्लक असताना सगळीकडे सर्वच राजकीय पक्षांचा प्रचाराचा झंझावात सुरू आहे. पुढच्या दोन दिवसात उद्या आणि परवा तर तो आणखी अगदी शिगेला पोहोचलेला असेल. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी याची तुलना सुरुवातीला तुम्ही आता सांगितलंच, पण तरी सुद्धा थेटपणे स्पष्टपणे सत्तेच्या जवळ कोण आहे कसं सांगता येईल नेमकं?
मला असं वाटतं की आत्ता सध्या तरी सत्तेच्या जवळ महायुती आहे आणि त्याचं कारण म्हणजे ते सगळे कारण आपण सांगायला पाहिजे, फक्त केवळ विधान नाही. मी परवा दिवशी लातूरमध्ये गेलो होतो. तर लातूर हा तुम्हाला माहिती आहे की हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. तिथं तीन वेळा काँग्रेसचे अमित देशमुख निवडून आले, त्याच्या अगोदरही काँग्रेसचेच उमेदवार निवडून येत होते. तर या ठिकाणी फिरताना तरुणांमध्ये एक प्रकारची खूप म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामुळे म्हणा किंवा भाजपच्या काही धोरणांमुळे तरुणांमध्ये मला पहिल्यांदा असं दिसते की काहीतरी अपेक्षा निर्माण झाली. म्हणजे तिथं आम्ही सगळे बोलत होतो लोकांशी, तर त्यावेळेस तिथे साहजिकच पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. तर उजनी धरणातून लातूर शहराला पाणी पुरवठ्याची योजना आहे. तर ही योजना असंच सहज बोलता बोलता की ही योजना कोण पुरे करू शकेल, म्हणजे जर अमित देशमुख जर निवडून आले तर ते मंत्री होतील आणि ते मंत्री झाल्यानंतर मग ही योजना पुरे पूर्ण करू शकतील असं विचारलं त्यांना. तर ते म्हणाले की नाही नाही, पण आत्ता पण जर तुम्ही जर सगळं पाहिलं तर त्याला राजकीय इच्छाशक्ती लागते आणि जर समजा त्या अर्चना पाटील ह्या ज्या तिथे उभ्या आहेत तर त्या त्या तर करतील, पण त्यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस ही योजना पूर्ण करतील. म्हणजे आत्ता तरुणांच्या मनात जी एक अपेक्षा आहे, आशा आहे, तर ती जी आशा आहे ना ती ती आत्ता भाजपबद्दल वाढलेली आहे. आणि हे वाढण्याचं कारण असं झालेलं आहे की आपण जर पाहिलं तर तुम्ही मागाशी उल्लेख केला की महाराष्ट्रातील वातावरण खूप विषारी झालं होतं, म्हणजे झालं होतं म्हणण्यापेक्षा झालं आहे. तर ह्या सगळ्या विषारी वातावरणामध्ये आत्ता तरुणांच्या मनामध्ये एक प्रकारची भावना अशी झाली आहे की ठीक आहे, म्हणजे मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, ओबीसींचा काही प्रश्न असतील, पण या सगळ्यांमध्ये विकासाच्या बाबतीत कोण बोलतंय, विकासावर कोण बोलतंय? म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की म्हणजे मी अनेक तरुणांशी बोलत असतो, तर तरुणांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर, म्हणजे मी मला ते पहिल्यांदा दिसलं की म्हणजे की तरुणांच्या इंस्टाग्रामवर अगदी आपण ज्या ज्याला आपण नीरस भाषण म्हणतो ना, म्हणजे नीरस भाषण म्हणजे आता ते मी सांगतो कुठलं नीरस भाषण, आपण म्हणजे पत्रकार म्हणा किंवा जे राजकीय जाणकार म्हणतात ते नीरस भाषण त्यांना कुठ कुठलं वाटतं, विकासाच्या मुद्द्यावर बोलतायत. म्हणजे समजा उदाहरणार्थ समृद्धी महामार्ग कसा बांधला, अटल सेतू कसा बांधला, तर ह्या विकासाच्या मुद्द्यावर बोललं की लोक म्हणतात अरे नीरस भाषण आहे. लोकांना भाषण कुठलं आवडतं, कुठलं तरी चटकदार राजकीय विधान करायचं, कुठलं तरी एखादा कोणावर तरी आरोप करायचा, तर ते अशी भाषणं आहेत ना, तर ती ही जी नीरस आपल्याला वाटतात ती भाषणं आता गाजतायत. म्हणजे एक मला एक तरू काही जण भेटले होते, तर महाराईज नावाचं महा M A H A R I S E Maharise नावाचं आहे की इन्स्टा चॅनल त्या तरुणांनी बोलवलं, तर मी ते पाहत होतो, तर त्याच्यामध्ये यूट्यूब आणि इन्स्टा चॅनल, तर त्याच्यामध्ये ते देवेंद्र फडणवीस यांची इंग्लिशमधली जी भाषणं आहेत तर ती भाषणं त्याच्यामध्ये ते ऐकत होते. तर मी म्हटलं की इंग्लिश भाषणं, तर ते म्हणाले की ते खूप छान बोललेत, म्हणजे असं ह्या डेव्हलपमेंटबद्दल बोललेत, ह्याच्याबद्दल बोललेत, आणि बाकीचे नेते ह्या संदर्भात बोलायला नकार देतात, म्हणजे नकार देतात म्हणण्यापेक्षा बोलतच नाहीत आणि हे बोलतायत. तर ही जी अपेक्षा आहे, तर मला असं वाटतं की हे वातावरण बदलायला सुरुवात साधारणतः लोकसभेनंतर झाली. लोकसभेनंतर जेव्हा आपल्याकडं असं खूप वातावरण असं म्हणजे विद्वेषाचं वातावरण, विषारी वातावरण झालं होतं, जातीच्या पलीकडे बोलायला कोणी तयार नव्हतं, जेव्हा फक्त टीका चालली होती, तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी जर आपण पाहिलं तर त्यावेळेस त्यांनी एक अशी भूमिका घेतली, म्हणजे आपण त्यांची आत्तापर्यंत मला वाटतं एक शंभरपेक्षा जास्त सभा झालेल्या आहेत आणि या सभांची जर आपण सगळी काढली तर त्यांनी यावेळेस सगळ्यात कटाक्षाने पहिली गोष्ट टाळली म्हणजे शरद पवारांवर टीका केली नाही. तर शरद पवारांवर टीका करण्याचं काय कारण आहे, त्याचं कारण काय की त्यांनी की त्यांच्यावर टीका केली तर आपल्या मराठी माध्यमांचा किंवा अगदी सगळ्याच नॅशनल मीडियाचा सुद्धा प्रॉब्लेम असा होतो की तीस मिनिटाचं भाषण असतं नेत्याचं आणि तीस मिनिटाच्या भाषणामध्ये साधारणतः एकोणतीस मिनिट हे डेव्हलपमेंटच्याबद्दल बोललं जातं, तर त्याच्याबद्दल कुणी ऐकत नाही आणि त्याच्यातला अर्धा मिनिट किंवा एक मिनिट हा काहीतरी असतो. म्हणजे उदाहरणार्थ नरेंद्र मोदी यांचं भाषण आपण घेऊयात, तर मी त्या भाषण पूर्णपणे ऐकलं. शरद पवारांना जेव्हा ते भटकते आत्मा म्हणाले तर त्याच्या अगोदरचे एकोणतीस मिनिटं काय होते, त्याच्यानंतरचे दहा मिनिटं काय होते, म्हणजे साधारणतः बेचाळीस मिनिटाचं भाषण होतं. परंतु आपण जर पाहिलं तर नरेंद्र मोदींचं भाषण म्हणजे ते भटकते आत्मा, शरद पवार भटकते आत्मा आहेत, पण ते सगळं हे तर त्याच्यामुळे त्यांनी देवेंद्र फडणवीस असतील, स्वतः नरेंद्र मोदी यांनी स्वतः यावेळेस असंच केलं की त्यांनी विकासावर बोललं, त्यांनी अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीने असं काहीतरी विरोधकांच्या हातात को कोलीत मिळेल. म्हणजे आता जर तुम्ही पाहिलं तर हे फार धास्तावलेत. म्हणजे काय झालं की म्हणजे एक असं जाणवतंय की आत्ता म्हणजे काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, तर यांच्या नेत्यांना सवय काय की नरेंद्र मोदींचं एखादं भाषण झालं, अमित शहांचं भाषण झालं, देवेंद्र फडणवीसांचं भाषण झालं की ह्या भाषणाच्या अनुषंगाने काहीतरी नॅरेटिव्ह सेट करायचं. परंतु आत्ता त्यांना प्रॉब्लेम असा झालेला आहे की हे बोलतच नाही आहेत काही. अमित शहा थोडंसं बोलतात परंतु हे दोघं बोलतच नाहीत. तर त्याच्यामुळे काय करायचं नॅरेटिव्ह सेट? म्हणजे तुम्हाला लोकसभेच्या वेळेस जर आठवत असेल तर शरद पवारांच्याबद्दल बोलल्यानंतर तेच सगळं फिरवण्यात आलं, त्याच्याबद्दलच सगळं तरुणांना भडकवण्यात आलं, तर ते सापडत नाही.
बरोबर.
आणि आता विकासाच्या बाबतीत बोलल्यानंतर मग काय बोलायचं, म्हणजे त्याला उत्तर देण्यासाठी काही नाही त्यांच्याकडे. तर हा एक फरक सध्या गेल्या पंधरा दिवसापासून जाणवतोय.
गेले वर्षभर मनोज जरांगेंचं जे आंदोलन सुरू होतं, लोकसभेला त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला एकूण महायुतीला बसला. विधानसभेच्या नंतर सुद्धा ते वातावरण तसंच तापवत ठेवायचा प्रयत्न त्यांच्याकडनं झाला, पण तो तो जो काय नॅरेटिव्ह आहे तो तितकासा आता चालताना दिसत नाही. या विशेषतः गेल्या तीन आठवड्यात, गेल्या महिन्याभरात जरी तो नॅरेटिव्ह चालताना दिसत नाही, तर जरांगेच्या आंदोलनाचा एकूण कितपत प्रभाव दिसेल, म्हणजे पडेल या निवडणुकीत?
नाही, जरांगेच्या आंदोलनाचे मी आता म्हणजे अगदी तुम्हाला थेट त्यांचे जे काय आहे ना ते तेच सांगतो. म्हणजे साधारणतः मी मगाशी जो उल्लेख केला की चार जूनला निकाल लागले, पाच जूनला हे जरांगेंचं वक्तव्य आलं, देवेंद्र फडणवीस यांनी कुणालाही अंगावर घालू नये, लोकसभेला जसा इंगा दाखवतील तसा विधानसभेला दाखवेल मनोज जरांगे. त्यानंतर मग तरीही ते मी जसं मगाशी म्हटलं ते तसं काही हे झालं नाही. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाली, म्हणजे पंधरा ऑक्टोबरला निवडणुकींची घोषणा झाली. तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांचं यांच्याबद्दल मनोज जरांगे म्हणाले, आता देवेंद्र फडणवीसांचा सुपडा साफ केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि त्यांनी असंही त्याच्यात म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य बेचिराख करण्याचं काम केले, मराठ्याच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं पाहिजे झालं पाहिजे अशी त्यांचे खेळ आहेत. तर हे सगळं काय झालं की हे त्यानंतरची सगळी वक्तव्य ना. आणि त्यानंतर एक अगदी म्हणजे ते हे सांगतो की आपण माध्यमांनी हे मनोज जरांगे यांच्या वक्तव्यांना जितकी प्रसिद्धी दिली तितकी प्रसिद्धी त्यांच्या विरोधातल्या वक्तव्यांना देण्याची तशी मानसिकता नव्हती. ती मानसिकता मला वाटतं की नंतरच्या आता गेल्या पंधरा वीस दिवसात तीस दिवसात आली. आणि त्यामुळे काय झालं की मनोज जरांगेचे वक्तव्य म्हणजे ते मराठा देवेंद्र फडणवीस हे मराठा विरोधी आहेत, मराठा विरोधी आहेत, ते इतकी आली. आणि जेव्हा देव मनोज जरांगे यांनी अचानक युटर्न घेतला की निवडणूक लढवणार आहे, निवडणूक लढवणार आहे आणि निवडणूक लढवायचा नाही असा निर्णय घेतला, तर त्यावेळेस कुठलाही साधारणतः समजूतदार माणूस असेल, जो राजकारणाची त्याला समज असेल, तो विचार करतो ना की अरे इतके दिवस झालं होतं आणि मग ह्यांनी का घेतला. म्हणजे अगदी त्याचं उदाहरण सांगतो की कालचंच असीम सरोदे यांचं स्टेटमेंट आहे. असीम सरोदे हे निर्भय बनो आंदोलनातून आता सध्या त्यांनी गेल्या लोकसभाच्या निवडणुकीमध्ये खूप सभा घेतल्या होत्या, आताही ते सभा घेतात. तर त्यांचं कालचं स्टेटमेंट आहे, ते ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी मला सांगितलं की मनोज जरांगे यांची जाऊन भेट घ्या आणि मनोज जरांगे यांना सांगा की तुम्ही निवडणूक लढू नका, कारण भाजपचा असा डाव आहे की तुमचे उमेदवार उभे करायचे. म्हणजे याचा अर्थ काय झाला की मनोज जरांगेंनी यू टर्न घेतला तो कुणाच्या सांगण्यावरून घेतला हे आपल्याला स्पष्ट होते. तर हे सगळं होत असताना आत
बरोबर. म्हणजे जी जी शंका लोकांना होती, ज्याबद्दल लोक वारंवार बोलत होते, ते असीम सरोदे अगदी स्पष्टपणे सांगितलं ते.
आज प परवा दिवशी त्यांनी स्पष्टपणे बोलले. तर त्याच्यामुळे काय झालं की लोकांना कळलं की अरे हे जे इतके दिवस चाललं होतं तर ह्याच्या मागे आपण फरफटत चाललो होतो, आपण त्या अनुषंगाने आपण कुणावर तरी टीका करत होतो, परंतु हे दिसतंय तितकं सोपं नाही आहे. म्हणजे हा जो हा एक अजेंडा घेऊन चालले. आणि लोकांना एक गोष्ट लोकांना असते की लोकांना फसवणूक झाल्याचं अजिबात आवडत नाही. म्हणजे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने
फसवणूक म्हणण्यापेक्षा आपल्याला कुणीतरी वापरून घेत आहे.
वापरून घेत आहे, हां वापरून घेतल्याचं आवडत नाही. म्हणजे ते लोक म्हणजे लोकांच्या मनात भावनाच आहे की आपली फसवणूक झाली आणि ही फसवणूक झाली आणि त्याच्यामुळे काय झालं की जो एक आपल्याला वाटत होतं म्हणजे सगळ्यांना लोकसभेमध्ये तो दिसला होता दलित, मराठा आणि मुस्लिम हा जो सगळा जो आहे तर तो सगळा एकत्र जो आलेला होता तो तोही आला होता. आता आणखी एक म्हणजे आता ह्याच्या पुढे जाऊन आपण असं सांगू की योगी आदित्यनाथ आले आणि त्यांनी बटेंगे कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे असा एक नारा दिला. तर त्या नाऱ्याच्या नंतर काय झालं की सगळ्यांनी तो नारा नको, त्याच्यावर खूप टीका पण झाली. परंतु आता मला तेच मी जे तुम्हाला सांगितलं की अनेक जण बोलत आहेत, तर एकाने एकाने मला त्या संदर्भात असं सांगितलं, म्हणजे अगदी त्यांनी उदाहरण देऊन सांगितलं की हे मी म्हणलं की हे म्हणजे बटेंगे तो कटेंगे हे म्हणजे थोडंसं जातीवादी किंवा धर्मवादी होते, तर ते लोक आता स्पष्ट बोलायला लागले. तर ते लोक असं मला त्या तरुणाने असं सांगितलं, तो म्हणाला की बघा आता म्हणला धुळे लोकसभा मतदारसंघ आहे, ह्या धुळे लोकसभा मतदारसंघात सहा मतदारसंघ येतात विधानसभेचे. ह्या सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये सुभाष भामरे यांना साधारणतः चाळीस ते साठ हजारचं लीड आहे आणि केवळ मालेगाव नावाचा एक मतदारसंघ आहे, ह्या मालेगाव मतदारसंघामध्ये शोभा बच्चाव ज्या स्वतः प्रॉपर धुळ्याच्या नाहीत यांना एक लाख एकोणनव्वद हजार मतांचं लीड आहे. आणि सुभाष भामरेंना तिथं मतं किती पडलीत माहिती आहे का? म्हणजे ते आश्चर्य वाटेल की म्हणजे मला असं वाटतं की भाजपच्या महाराष्ट्रातल्या इतिहासात सर्वात कमी मतं तिथं पडलीत, चार हजार दोनशे मतं पडलीत त्यांना. एक लाख एकोणनव्वद हजाराचं लीड हे फक्त केवळ त्या मतदारसंघात
उरलेल्या उरलेल्या पाचही मतदारसंघाचं लीड तिथं तोडलं गेलं.
तोडलं म्हणजे तीन हजार मतांनी निवडून आल्या. तर लोक आता म्हणायला लागले की म्हणजे ह्याचा अर्थ की आम्ही का नाही करायचं म्हणून, म्हणजे जर आम्ही जर करायचं नसेल, समजा जर त्या पद्धतीने अशा पद्धतीने तो नॅरेटिव्ह सेट होतो, तशा पद्धतीने मतदान होतं. म्हणजे आता तिथं आणखी एक आकडेवारी दिली, म्हणजे खरं कधी कधी हा डाटा जो आहे ना तो आपण डाटा कधी कधी बघत नाही, हा डाटा पाहणं आणि हे तरुण लोक डाटा फार पाहतात असं माझा एक अनुभव आहे की या मतदारसंघांमध्ये पाच मतदारसंघांमध्ये एकोणसाठ टक्के अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं आणि या मत सॉरी एकोणसाठ टक्के मतदान झालं आणि या मतदारसंघामध्ये अडुसष्ट टक्के मतदान झालं मालेगावमध्ये. म्हणजे याचा अर्थ कशा पद्धतीने लोक बाहेर पडले. तर हा जो सगळा आहे ना, तर हा लोक काय आहे की लोक आहेत ना बोलत नाहीत, परंतु लोक हे सगळं पाहत असतात, त्यांच्या मनात कुठेतरी ते झिरपत असतं की काय, आणि त्याची जी हे आहे त्याची रिॲक्शन जी आहे ना ती ती उमटत असते.
पण एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा आपण गेल्या पंधरा दिवसात तीन आठवड्यात जे वातावरण बदललेलं आहे त्याची साधारण एक दोन तीन महत्त्वाची अशी काही कारणं सांगता येतील. लाडकी बहीण योजना असेल किंवा अशी काही कारणं, सरकारचे काही निर्णय, नेमकं कशामुळे हा बदल झाला?
हा सर नाही, वातावरण बदललं हे म्हणजे आता हे मराठा आरक्षणाचं मी सांगितलं, वातावरण बदललं ते उद्धव ठाकरे यांच्या एका वक्तव्याने बदललं. जेव्हा महाविकास आघाडीची सभा होती तर त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे जेव्हा म्हणाले की हे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा, काय कुणी का असेना पण आत्ता जाहीर करा, तर त्यावेळेस लोकांना माहिती होतं की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार व्हायचं आहे आणि त्यांना उमेदवार केले नाही. शरद पवार असं म्हणाले की आपण नंतर करूयात. तर काल परत उद्धव ठाकरे यांनी एक एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली, तर त्यात ते असं म्हणाले की मग किमान शरद पवार यांनी त्यांच्या मनात उमेदवार तरी जाहीर करावा. म्हणजे मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये जे त्रांगडं निर्माण झाले, जो नाराजी निर्माण झाली, तर त्याचे दोन फटके बसलेत. एक तर उद्धव ठाकरे प्रचारापासून अलिप्त राहिले होते, म्हणजे आत्ता जरी ते सभा घेत असतील तरी ज्या तडफेने सभा घेत होते लोकसभेच्या वेळेस त्या तडफेने ते सभा घेत नाही आहेत, हा एक मुद्दा झाला. म्हणजे त्याच्यामुळे वातावरण बदलायला सुरुवात झाली साधारणतः तेथून. त्यानंतर काय झालं की काँग्रेसमध्ये म्हणजे काँग्रेसने मी आपण मागाशी गेल्या वेळी अनेक वेळा उल्लेख केलेला आहे की विदर्भामध्ये आत्ता असं वाटतंय काँग्रेसला की आपण विदर्भ हा पादाक्रांत केलेला आहे, विदर्भ आपण जिंकलेला आहे. कारण ती जी लोकसभेची सगळी गणित आहेत, म्हणजे डाटा कधी कधी माणसाला काय करतो की डाटा हा म्हणजे जसं मी म्हणाल की डाटा हा उपयुक्त असतो, परंतु डाटा कधी कधी माणसाला खूप वेगळ्या वाटेवर नेतो. तर त्याचं त्याच्यामुळे ते प्रत्येकजण असा हिशोब करते की गेल्या वेळेस एक्केचाळीस हजाराचं लीड होतं, कमी कमी होऊन किती होईल, ते इतकं होईल, परंतु तसं राजकारणात होत नाही. त्याच्यामुळे विदर्भामध्ये काँग्रेस ज्या हवेत गेलेली आहे ती काँग्रेस जमिनीवर येण्याची शक्यता आता तिथले सगळे पत्रकार व्यक्त करतायत, राजकीय जाणकार व्यक्त करतायत. आपण इकडे पश्चिम महाराष्ट्रात आलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुतारीची हवा आहे, तुतारीची हवा आहे असं सगळं एक वातावरण तयार झालं होतं. परंतु पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुतांश जागा तुम्ही पहा की तिथं शिवसेना उद्धव ठाकरे गटाने अशा पद्धतीने काही निर्णय घेतलेत की त्याचा खूप मोठा फटका बसला. म्हणजे अगदी जाता जाता उदाहरण सांगायला आवडेल की आपली सांगोल्याची जागा, बाबासाहेब देशमुख तिथे वन वे निवडून येत होते, दीपक आबा साळुंके यांना उमेदवारी दिली शिवसेनेने आणि तिथं प्रॉब्लेम झाला. पाटणची जागा शंभूराजे देसाई यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर निवडून आले असते, परंतु तिथे उद्धव ठाकरेंच्या आहे. तर यामुळे हे जे जागा वाटप झालं, या जागा वाटपाचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे अनेक जण असं म्हणतात की शरद पवार यांनी साधारणतः लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर पूर्ण राज्यात फिरले आणि त्यांनी त्याचवेळी सगळे लोक हेरले होते, कुणाला घ्यायचं असं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे केलं. उद्धव ठाकरे त्यानंतर बाहेरच पडले नाहीत. आणि उद्धव ठाकरेंकडे उद्धव ठाकरेंचा आणखी एक प्रॉब्लेम असा झाला की जो कोणी त्यांच्याकडे येईल तर त्यांना असं वाटायचं की अरे हा आलाय. म्हणजे आता एक उदाहरण सांगतो म्हणजे की पाचोरा विधानसभा मतदारसंघ आहे, तर पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये किशोर पाटील हे आत्ता अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि तिथं गेल्या वेळी त्यांच्या विरोधात भाजपचे एक बंडखोर होते अमोल शिंदे. हे अमोल शिंदे हे फक्त केवळ दोन हजार मतांनी पडले होते. तर अमोल शिंदे इकडे येण्यास तयार होते महाविकास आघाडीमध्ये, परंतु उद्धव ठाकरेंनी वैशाली सूर्यवंशी ज्या किशोर आप्पा पाटलांच्या भगिनी आहेत तर त्यांना उमेदवारी, म्हणजे ते भावनिक नात वातावरण करायचं, पण ते निवडणुकीच्या राजकारणात ते चालत नाही ना. निवडणुकीच्या राजकारणात शेवटी तुम्हाला काय करावं लागतं की अरिथमॅटिक पाहावं लागतं. अमोल शिंदे हे चांगल्या पद्धतीने लढत देऊ शकले असते. तर अशा ज्या पद्धतीने मला असं वाटतं की उद्धव ठाकरे जेवढ्या जागा लढवत आहेत तर त्यातल्या किमान पन्नास टक्के जागा ह्या त्यांच्या चुकलेल्या आहेत आणि त्याचा खूप मोठा फटका, म्हणजे आत्ता कमजोर कडी जी म्हणतात महाविकास आघाडीतली, तर ती कमजोर कडी ही शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, आणि त्याच्यामुळे हे वातावरण बदलण्यास त्याचा फार मोठा हातभार लागलेला आहे.
आणि <clears throat> Ladki Bahin किंवा ह्या ज्या सरकारच्या म्हणून ज्या काही योजना आहेत त्या,
तर लाडकी बहीण योजनेचं जे आहे ते लाडकी बहीण योजनेने आत्ता असं दिसतंय की महिलांमध्ये एक प्रकारची आत्मविश्वासाची भावना निर्माण झालेली. आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत अनेक महिलांच्या संदर्भातल्या योजना आली, परंतु ही योजना ही म्हणजे युनिक योजना, म्हणजे महाराष्ट्राच्या बाबतीत लोक म्हणतील की मध्य प्रदेशमध्ये अशी योजना होती, परंतु शेवटी काय की चांगली कॉपी केली तर लोकांना आवडते.
तर त्यांनी झाले. आणि आपण जे विचार करतो, आपण शहरी साधारणतः मानसिकतेतून विचार करतो, आपण नोकरदार मानसिकतेतून विचार करतो, परंतु खरोखर ग्रामीण भागामध्ये लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये जेव्हा एखाद्या महिलेच्या अकाउंटमध्ये जमा होतात, तिला ते दीड हजार रुपये वापरायला मिळतात, तर त्याच्यामुळे काय परिणाम होतो ह्याचं मी खूप उदाहरणं पाहिली आहेत की साधारणतः अनेक महिलांना आत्तापर्यंत म्हणजे एक गोष्ट आपल्याला सांगायला पाहिजे की महाराष्ट्राचा जो ग्रामीण भाग आहे म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक आणि काही प्रमाणात औरंगाबाद, कोल्हापूर हा सोडला तर महाराष्ट्राचा ग्रामीण भागाची आत्ताची अवस्था ही साधारणतः बिहार, उत्तर प्रदेशसारखीच अवस्था आहे. तिथल्या महिलांचं जे उत्पन्न आहे ते महिलांचं उत्पन्न हे जर आपण पाहिलं तर महिलांचं उत्पन्न खूपच कमी. ठीक आहे की शेहेचाळीस हजार रुपये शेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडकी बहीणसाठी जात आहेत, ते पुढच्या ह्याच्यामध्ये कोर्स करेक्शन होईल, त्याच्यामध्ये ते काही रक्कम कमी होईल, परंतु आत्ता ज्या महिलांच्याकडं त्यांना शंभर रुपयाची नोट पाहायला मिळत नव्हती, पाचशे रुपयाची नोट पाहायला मिळत नव्हती, तर त्यांना ते दीड हजार रुपये रुपये मिळत आहेत आणि याचा खूप मोठा परिणाम होतो आहे. म्हणजे परवा दिवशी एक म्हणजे आपल्याच हवा कुणाची मी पाहत होतो हे, तर हवा कुणाचीमध्ये शिवाजीनगर मतदारसंघामध्ये तर एका महिलेला विचारलं की काय कुणी आणली योजना, तर तिला त्या महिलेला सांगता येईना की कुणी आणली योजना, त्या ते एक ते हा शिंदे, फडणवीस असं पद्धतीने ते बोलत होते, परंतु ते त्या म्हणजे ते ते दाढीवाले नाहीत का, तर परंतु काय झालं की याचा अर्थ किती योजना कुठपर्यंत पोहोचली याचा आपल्याला अंदाज येतो. आणि साधारणतः असं म्हटलं जातं की महिला ज्या असतात ह्या लॉयल वोटर असतात आणि त्या लॉयल वोटर ह्या मला वाटतं की आत्ता महायुतीच्या बाजूने बऱ्यापैकी फिरलेल्या आहेत. साधारणतः आत्ताच अंदाज असा दिसतोय की एक साधारणतः सत्तर टक्के महिलांची मतं ही फिरलेली आहेत. आणि आपण गेल्या वेळेस जर लोकसभेचं आणि आत्ताचं गणित पाहिलं तर फक्त महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये शून्य पॉईंट वीस टक्के मतांचा फरक होता. लाडकी बहिणी मी म्हणतो ठीक आहे, फार नाही हे झालं, दोन टक्के मतं जरी फिरली लाडकी बहिणीने तरीही महाराष्ट्रातलं संपूर्ण वातावरण बदलू शकतं.
तरी निकाल बदलतील. येस अविनाशजी, तुम्ही तरी अगदी खरं आहे, सामाजिकदृष्ट्या ही जी लाडकी बहीण योजना आहे त्याचा खूप वेगळा इम्पॅक्ट आहे. म्हणजे मतदानाच्या पलीकडचा सुद्धा प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यावरती त्याचा इम्पॅक्ट होणार आहे आणि तो तुम्ही आत्ता विशद केला. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या व्हिडिओमध्ये आत्ता अविनाशजींनी जे मुद्दे मांडले त्यानुसार प्रचाराचे केवळ दोन दिवस बाकी आहेत आणि महायुती महायुती विजयाच्या जवळपास पोहोचलेली आहे असा एकूण या विश्लेषणाचा अविनाशजींचा निष्कर्ष आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये निवडणुका प्रचार शिगेला पोहोचलेला असेल, अनेक नेत्यांच्या दोन दिवसात प्रचंड सभा असतील, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्रचार शिगेला पोहोचला असेल. मात्र या वातावरणात फारसा बदल होणार नाही, कदाचित महायुतीच्या बाजूने अधिक चांगलं वातावरणच होण्याची अधिक शक्यता आहे. प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी मतदान किती होत आहे, उत्स्फूर्तता महिलांची किती, आता जसं अविनाशजींनी सांगितलं की महिलांचं प्रमाण हे अधिक आहे, अधिक आहे म्हणजे भा भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं जवळजवळ सत्तर टक्के महिला जातील अशी असा त्यांचा स्वतःचा अंदाज आहे. मतदानाच्या दिवशी आपला त्याचा अंदाज येईल आणि प्रत्यक्ष तेवीस तारखेला दूध का दूध आणि पाणी का पाणी नेमकं काय निकाल लागेल तो आपल्याला कळेल. तोपर्यंत यावेळेत आपण आज इथं थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.